ऐकावं ते नवलच मंडळी. आता सध्याचं युग जे कलियुग सुरू आहे आणि त्यामध्ये दोन हजार पंचवीस साल सुरू आहे आणि दोन हजार पंचवीस सालामध्ये अशा वेगवेगळ्या घटना घडत आहेत, त्या ऐकून आपल्याला त्याच्यावरती विश्वासच बसणार नाही. तर आता अशी जी घटना घडली आहे त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर रुग्णाने कोमातून बाहेर आल्यानंतर गोंधळ घातला की रुग्णालयात दरोडा टाकण्याचा कट रचला रचला होता. रुग्णालयाचे काळे कृत्य पहा. मध्य प्रदेशातील रतलाम जिल्ह्यातून एका रुग्णालयाचे काळे कृत्य समोर आले आहे, ज्याच्यामुळे सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. येथील एका खाजगी रुग्णालयात एका रुग्णाला I C यूमध्ये ओलीस ठेवण्यात आलं होतं. ओलीस ठेवण्याचा आरोप आहे. एका खाजगी रुग्णालयात एका रुग्णाला I C यूमध्ये ओलीस ठेवण्याचा आरोप आहे. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी उपचाराच्या नावाखाली रुग्ण रुग्णाच्या कुटुंबियाकडून एक लाख रुपयांची मागणी केली होती आणि रुग्ण कोमात गेल्याचा दावा केला होता. म्हणजे खोटं सांगितलं होतं की रुग्ण कोमात आहे आणि त्यांच्याकडून बरेच पैसे लाखोमध्ये त्यांनी उकळले होते. रुग्णाने स्वतः संधी संधी साधून I C यूमधून बाहेर येऊन रुग्णालयाचा पर्दाफाश केला, तेव्हा ही बाब उघडकीस आली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये बंटी मूत्राची पिशवीसह अर्धनग्न अवस्थेत दिसत आहे, ज्यामुळे रुग्णालयात प्रशासनावर गंभीर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. दोन मार्चच्या म रात्री झालेल्या भांडणा भांडणामध्ये जखमी झाल्यानंतर बंटी नि बंटी निनामा यांना रतलाम येथील जी डी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. कुटुंबातील सदस्यांनी सांगितले की रुग्णालयाने आधीच त्यांना आधीच त्यांच्याकडून पैसे वसूल केले होते आणि नंतर सांगितले की बंटी कोमात आहे, त्याच्या पाठीचा कणा तुटलेला आहे आणि तो बोलण्याच्या स्थितीमध्ये नाही. पण जेव्हा त्याची पत्नी पैशाची व्यवस्था करून रुग्णालयात आली परत आली तेव्हा तिला दिसले की बंटीला बांधून ठेवले होते, त्याला ओलीस ठेवले गेले होते. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. रुग्णालया रुग्णालयावर आरोप करताना बंटी बंटी असे म्हणाला की शुद्धीवर आल्यानंतर तो त्याच्या कुटुंबाला भेटण्याची विनंती करत होता, पण रुग्णालयाने त्याला तसे करू दिले नाही किंवा त्यांना रु आपल्या नातेवाईकांना भेटण्यापासून रोखले होते. त्याचे हातपाय दोरीने बांधले होते आणि त्याला बाहेर पडण्याची परवानगी देखील नव्हती. रुग्णालयातून बाहेर बाहेर येताच त्याने पोलिसांना याची सर्व माहिती दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दा पोहोचले. ई डी रुग्णालयाच्या वतीने स्पष्टीकरण देताना असे म्हटले जात असे म्हटले गेले की बंटीला फक्त त्याच्या सुरक्षिततेसाठी हत्याचे हातपाय बांधण्यात आले होते, जेणेकरून तो स्वतःला इजा करून घेऊ नये.
रुग्णालय प्रशासनाचा असा दावा आहे की बंटीने कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली आणि त्यांच्यावर कात्रीने हल्ला देखील करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर त्याने वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला आणि तो हॉस्पिटलमधून बाहेर पडला. तर मित्रांनो, ही रतलाम जिल्ह्यामध्ये घडलेली घटना खूप निंदनीय आहे. आता यामध्ये किती सत्य आहे, किती खो म्हणजे याच्यामध्ये किती सत्यता आहे ते आता सगळ्या तपासानंतरच समोर येईल. आणि अशाच विषयाचा एक हिंदीमध्ये एक चित्रपट देखील आला होता अक्षय कुमार यांचा, गब्बर is back. त्यामध्ये देखील असेच हॉस्पिटलवाले त्यांच्या नातेवाईकाकडून उपचाराच्या नावाखाली खूप सारे पैसे उकळत असतात. म्हणजे तो व्यक्ती मृत झालेला असतो तरी देखील त्याच्यावरती उपचार सुरू आहेत असं भासवून ते त्यांच्याकडून पैसे उकळत असतात. असा तो सीन एक अक्षय कुमार त्या पिक्चरमध्ये आहे बघ, गब्बर is back, त्यामध्ये असा एक सीन आहे. त्या पिक्चरामध्ये एक असा सीन आहे की ती एक महिला असते, ती तिचा नवरा मृत झालेला असतो. तिची आणि अक्षय कुमाराची अक्षय कुमारची भेट होते त्या पिक्चरामध्ये. आणि त्यानंतर तो म्हण ती म्हणते की असा असा याचा मृत्यू झाला आहे आणि आता हा कमवणारा एकटाच होता आणि आता आमच्या घराचं कसं होईल. त्यामुळे तो सांगतो की याचं डेथ सर्टिफिकेट वगैरे सगळं काढून घ्या आणि त्यानंतर त्याला ते दुसऱ्या एका हॉस्पिटलमध्ये तिथं भरती करतात आणि त्याला सांगतात की तुम्हाला जितके पैसे लागतील तेवढे मी द्यायला तयार आहे, हा माझा भाऊ आहे आणि तुम्ही याच्यावरती उपचार लगेच सुरू करा. तो माणूस तर आधीच मेलेला होता, ते त्याला माहिती, अक्षय कुमारला माहिती होतं, पण तरी देखील त्याने तसं मुद्दामून केलं होतं कारण त्या हॉस्पिटलचा पर्दाफाश त्याला करायचा होता. त्यानंतर ते हॉस्पिटलवाले देखील त्या मृत व्यक्तीला उगाचच चेक केल्यागत करतात आणि म्हणतात की आम्ही आता लगेच याच्यावरती उपचार सुरू करतो आणि तुम्ही एवढे एवढे पैसे जमा करा. त्याचं आधी ऑल ऑलरेडी त्याचं डेथ सर्टिफिकेट त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये दिलेलंच असतं. त्यानंतर हा सगळा त्यांचा कार्यक्रम सगळा सुरू होतो की ह्या औषधांना त्या औषधांना एवढे पैसे जमा करा, तेवढे पैसे जमा करा. तो अक्षय कुमार सगळे निर निरीक्षण करतच असतो. त्यानंतर जेवढा केवढा खर्च आला असेल ते सगळ्यांची बिलं ती सगळी शेवटला ते एकत्रित करतो आणि त्यानंतर त्यांना ते डेथ सर्टिफिकेटसुद्धा आधी दाखवतो आधीचं, आणि त्यानंतर त्यांना तो ल चांगला वटणीवर आणतो की आणि त्यांचा पर्दाफाश करतो आणि त्यांना म्हणतो की हा तर आधीच मृत होता आणि तुम्ही अशा पद्धतीने लोकांची फसवणूक करतात. आणि त्यानंतर त्या महिलेला देखील तो त्यांच्याकडून आर्थिक मदत मिळते. अशा पद्धतीने त्या हॉस्पिटलचा देखील पर्दाफाश होतो आणि त्या महिलेला देखील तो हॉस्पिटलवाले पैसे देतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कम कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.